नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज मी आलेलो आहे धनेगाव येथे, जे की गेल्या वर्षी पण आपण असा असा व्हिडिओ बनवला होता आणि त्याच्याच अनुषंगाने आता दिवाळी येत आहे आणि ह्याही वर्षी या फॅक्टरीमध्ये भरपूर काही असे फटाक्याचे नवीन आयटम ॲड झालेले आहेत, म्हणून त्यांनी आपल्याला फोन करून खास मी इथं बोलून घेतलेले आहे. तर त्यासाठीच आपल्या लातूर जिल्ह्यातील एकमेव स्वस्त असं फटाक्याचं हे स्टार फायरवर्क्स हे मॉल आपल्यासाठी सेवेसाठी इथं धनेगाव येथे स्थित आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमार्फत संपूर्ण काही या कारखान्यामध्ये फटाके आपण व्हिडिओमार्फत आपल्यापर्यंत पोहोचणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. तर मित्रांनो चला तर आता आतमध्ये जाऊ आणि या स्टार फटाका मॉलला भेट देऊ आणि सर्व काही आपले फटाके आवडीचे आपण इथं जाणून घेऊ, ह्याचे रेट आणि क्वालिटी. तर दिवाळीच्या अनुषंगाने इथं गर्दी हळूहळू हळू चालूच आहे. इथं बघू शकता ग्राहकाचे ओढ थोडंसं चालूच आहे आणि इथं आपण व्हिडिओ आपला इथून सुरुवात होणार आहे. नमस्ते भाई, कसा आहे रिस्पॉन्स यावर्षी?
नमस्ते भाई. चांगला आहे ना.
हां, चालू आहे आता हळूहळू. आता 8, 10, 12 दिवस आहेत दिवाळीला, त्यामुळे गर्दी चालू झाली.
आता हां
तर ह्या वर्षी आपण व्हिडिओ इथून चालू करू का स्टार्टिंगपासून.
चाल.
तर आता हे प्रत्येक आयटम तुम्हाला होतं तेवढं सोयीनुसार पटपट आम्हाला सांगा आणि त्याची प्राईस.
हो.
हे काय आहे?
सुतळी बॉम्ब.
सुतळी बॉम्ब, हे छोटे सुतळी बॉम्ब.
हां, छोटे सुतळी बॉम्ब.
हां, काय प्राईस याची? 30 रुपये का?
30 रुपये, 30 रुपयापासून तर आपल्याकडे मोठ्या साईजपर्यंत तर 100-150पर्यंत आहे.
हां,
30 ते 100-150 मध्ये.
30 ते 100 150. आता हे साईज हां 150 हायेस्ट एक बॉक्स का 150चा.
हां, त्याच्यात भरपूर साईज आहे. हां, एक बॉक्स. त्याच्यात आपल्या लूजमध्ये बी आहे 50 पीस.
हे कितीला भेटते?
250 रुपयाला 50 पीस.
250 रुपयाला 50 पीस.
50. हां, आपलंच प्रोडक्शन आहे.
हे आपलंच प्रोडक्शन आहे. अच्छा, तर आता हे बॉम्बच्या बाजूला हे काय? Roll caps.
Roll caps
हां, हे लहान मुलांचे बंदुकीसाठी वापर आहे.
गनचे
अच्छा, हे पण आपल्याला होलसेलमध्ये मिळणार.
होलसेलमध्ये
तर अंदाजे काय किंमत आहे का रोल कॅप्सचे बॉक्सचे?
रोल कॅपचे 45, 50, 2-3 क्वालिटीचे आहेत त्याच्यात.
अच्छा अच्छा अच्छा, 50-60 पर्यंत हायेस्ट सर्वात क्वालिटीचं.
हां हां, त्याच्यानंतर चुटचुटी आहे, तुडतुडी लहान लेकरांसाठी 30 ते 50 पर्यंत दोन.
हां हां, तिला अच्छा अच्छा अच्छा. हां, मस्त आवाज करते ते.
हां, मस्त आवाजमध्ये आहे, फॅन्सी आयटममध्ये.
चालेल.
लडमध्ये आहेत 30 पासून ते मोठे आहे एकदम.
हां, हे मोठे फटाके दिले. अच्छा अच्छा अच्छा.
त्याच्यामध्ये लहान साईज पण मध्ये आहे, मीडियम साईजमध्ये लेकरांसाठी ते मोठ्या माणसासाठी
हां हां हां. लड काय प्राईज आहेत आपला, कितीपासून कितीपर्यंत? हे नवीनच आले का मार्केटमध्ये?
एकदम मोठी साईजमध्ये आहे.
हे नवीनच आले का? मला एवढ्या मोठी साईज मी बघितलं नाही आधी कधी.
हा मग हो, अशामध्ये आहे,
अच्छा, आवाज पण एकदम कडक असायचा.
कडक आहे एकदम.
हां, चालतंय.
तर
हे लड कितीपासून कितीपर्यंत?
लढ आहे 30 पासून ते 300 पर्यंत आहे.
30 रुपयापासून 300 पर्यंत.
हां, त्याच्यानंतर
वा. हां, तर भैया आता पुढं काय आहे?
हे भुईचक्कर आहे आपल्या, भुईचक्कर आहे सगळे.
हे सगळे भुईचक्करचं डिपार्टमेंट आहे.
हां, डिपार्टमेंट भुईचक्करचं.
हे बघू शकता किती मोठ्या प्रमाणात इथं भुईचक्कर आपल्याला दिसत आहेत. हां, ह्याचे काय रेंज असतील बॉक्सचे आता मिनिमम मॅक्झिमम?
हे जे 50 पासून ते 200 पर्यंत आहे.
अच्छा, 50 पासून 200 रुपयापर्यंत बॉक्स हायेस्ट.
200 पर्यंत. हां,
बघू शकता एकदम लो क्वालिटीमध्ये.
त्याच्यात क्वालिटी चांगले पण आहेत,
हां, हे बघू शकता.
मोठ्या साईजमध्ये एकदम.
हां, हे कितीचं आहे भुईचक्कर?
ते 150 रुपये.
150 रुपये.
हां
बघू शकता इथं 12 पीस आपल्याला दिसत आहेत 150 रुपयामध्ये. अतिशय सुंदर प्रकारे असं कलरफुल भुईचक्कर आपल्याला इथं दिसत आहे.
हां,
त्यासोबतच आता पुढे जाऊ. आता हे काय भैया, झाड,
झाड
झाडाचे प्रकार, विविध प्रकार हे बघू शकता लहानपासून.
लहानपासून तर मोठ्यापर्यंत
हां, बघू शकता. आता हे सगळं झाडाचं सेक्शन आहे. हे किती किती रुपयापासून कितीपर्यंत आता हे झाडाचं?
आहे. ह्याच्यापाशी 80 पासून ते 450 पर्यंत आहेत.
अच्छा, नग किती येणार आहे का ह्याच्यामध्ये?
10 नगाना, 10 नगचे काही पॅकिंग आहे, 5 पीसची पॅकिंग आहे.
10 नग. अच्छा, तुमच्या पाहिजे तसं डिमांडनुसार घ्या, 5 10 काय घ्यायचे घ्या.
हां हां,
आपल्याला ही काउंटर फुल दिसते फक्त झाडासाठी. बघू शकता मोठे मोठे इथं झाड पण आहेत बघा, हे बघू शकता. हे हे रॉकेटमध्ये आहेत.
रॉकेटमध्ये सर. हां,
आता हे रॉकेटचे काय प्राइस आहे?
रॉकेटची 80 पासून ते 150 पर्यंत आहे.
रॉकेट हायेस्ट packet, highest packet 150 रुपये.
हां, हायेस्ट. हां
अच्छा, बघू शकता इथं हे रॉकेट्स बी हायेस्ट 150 रुपयाला इथं बॉक्स आहे, सर्वात मोठ्यातलं मोठं.
हां, त्याच्यात सिंगल साऊंड आहे, टू साऊंड आहे,
हां, डिमांडनुसार.
डिमांडनुसार आहे.
बरोबर. तर आता तसंच आपण थोडं पुढे आलो तर हे लक्ष्मी तोटे आहे ना, बघू शकता. हे लहानपासून मोठेपर्यंत आपल्याला इथं दिसत आहेत हो का, पाहू शकता. हे सगळं जम्बो दिसत आहे, सगळं डेंजरस असे हे फटाके बॅटमॅन हो का, बघू शकता. हे किती? 380 रुपयाला.
380ला
1 2 3 4 5 6 7 8 9 10 10, हां 50 पीस बघू शकता.
50 पीस.
हे मिनिमम मॅक्झिमम किती फटाके आपले जे आहेत छोट्यापासून मोठे?
त्याच्यात आहे 140 पासून ते 450 पर्यंत आहे.
अच्छा, हे सगळे लक्ष्मी तोटे बघू शकता.
हां हां, लक्ष्मी तोटे. त्याच्यात 50 पीस येतात, 25 पीस येतात, पीसानुसार रेट आहे त्याचा.
अच्छा अच्छा अच्छा, सुंदर एकदम परवडेबल असे रेट आहे तिथं.
हां,
एकदा आपण तोट्याचे सगळं काउंटरवर आपण हां बाई, आपण कॅमेरा मारू कारण तुम्हाला लक्षात येईल किती क्वांटिटीमध्ये इथं फटाके आपल्याला इथं उपलब्ध आहेत, बघू शकता.
टू साऊंड आहे त्याच्यात.
आणि जेवढं लवकर येताल तेवढं तुमच्यासाठी चांगलं आहे, कारण की इथं रश हळूहळू वाढत जाणार आहे. लवकर येऊन आपले फटाके बुक करून घेऊन जावा. आता हे सेंटरची जे लाईन दिसलेली आपल्याला, हे सगळे आपल्याला फॅन्सी आयटम दिसले आहेत. तर आपण सगळं कव्हर करून एकदा त्यांना विचारू ह्या नवीन फॅन्सी आयटम कोणकोणते इथं आलेले आहेत आणि हे कशा प्रकारे वाजते आणि ह्याचे प्राईज वगैरे आपण त्यांना विचारू. तर तिथून चालू करा भाई, आम्हाला सांगा फॅन्सी आयटम कोणकोणते आहेत नवीन आलेले यावेळेस काय आणि कसे.
चल, आता याच्यात आपल्यापाशी मटका झाड आहे, खापरी मटका,
बरं, हे रंगबेरंगी त्याचे हे येणार.
रंगीबेरंगी कलरमध्ये, जुन्या मटका, खापरी मटका.
अच्छा, बरं बरं, अच्छा अच्छा अच्छा.
हां, टायमिंग जास्त राहते याची, चांगलं चालेल. तर ह्याच्यामध्ये 120 पासून तर 500 पर्यंत आहे रेंज.
त्यासोबतच हे आपले सगळे फॅन्सी आयटमचे झाड जे आहेत ते मटक्यामधले.
हां, मटक्यामधले, खापरी मटक्यामधले
अच्छा, किती रुपयापासून कितीपर्यंत?
याच्यात 120 पासून तर 500 पर्यंत आहेत.
अच्छा अच्छा, 120 पासून 500 रुपयेपर्यंत.
हां हां
हे सगळे फॅन्सी आयटम तेच आहेत.
हां, फॅन्सी आयटम त्याच्यात. त्याच्यात पुन्हा हे नवीन आयटम आलेला आहे एकदम,
हो भाई, हे बघू शकता कॅन्ड.
कॅन्डचा झाड आहे. हां हां, त्याचं झाड आहे त्याच्यामध्ये.
हां, जे आपलं ते पेप्सी वगैरे असले तसं. अच्छा अच्छा,
पुन्हा पिकॉक आलेला आहे आपला नवीनमध्ये.
हां, यावर्षी आलेलं आहे.
पुन्हा हां, हे हँड भुई चक्कर.
हां हां, अरे बाप, हां, हे हातात धरायचं का?
हां हां, ॲटोमॅटिक फिरणार.
ते फिरणार. बघा, हे नवीन आयटम आला ह्यांचा.
हे लहान साईज आहे, त्यात मोठी साईज पण आहे.
अच्छा, वा, हे तेच आहे भुईचक्कर.
हां, भुईचक्कर पेन्सिल.
हे काय आपलं पेन्सिल.
हां, लेकरांसाठी
हां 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 हां, राईट राईट राईट. तर आता अजून नवीन, तर अजून दुसरं आपलं कोणतं नवीन फॅन्सी आयटम आलं?
नवीन फॅन्सीमध्ये हे 4x4.
हां, कारचं काय आहे का?
त्याच्यानंतर हां, कारचा म्हणजे भुईचक्कर आहे, रिवर्स बी फिरते आणि सरळ बी फिरते.
हां, स्पीड. अच्छा अच्छा अच्छा, दोन्ही साईडने फिरते.
हां हां, दोन्ही साईडनं.
अच्छा, हां, अच्छा अच्छा अच्छा, तर ते ते लावल्यानंतर.
त्याच्यानंतर आता पिकॉक, मोराचा पिसारा होणार. आपण पहिले लहान साईजमध्ये होते, आता या वर्षी मोठ्या साईजमध्ये आलेला.
अच्छा अच्छा, त्याचे काय प्राईस आहे?
तर 100 रुपये पीस, एक पीस.
किती? एक एक पीस 100 रुपये. चालतं.
त्याच्यानंतर हेलिकॉप्टर आहे आपल्यापाशी.
हां, हेलिकॉप्टरसारखं ते शॉर्ट उडत असेल.
हां, वरी जाणार, कलर होऊन वरी जाणार फॅन्सीमध्ये एकदम.
अच्छा अच्छा, त्याची काय प्राईस आहे?
100 रुपये.
100. आणि हे आपण इथं बघू शकता स्नेक आहेत, सापशिळी म्हणतो आपण लहानपणी, काय म्हणतो ना, सुरू करत जात असते ते.
स्नेक. हां,
आणि हे सगळे आपले हे स्काय शॉट आहेत का हे?
काय शॉर्ट. हां, लहान साईजमध्ये आलेले आहेत, सिंगल पॉईंट.
अच्छा अच्छा, दिसते का आपल्याला काढून काढलेलं? स्काय शॉट बघू शकता. हे केवढ्याला आहे?
हे आपल्याला 30 रुपयाला.
30 रुपयाला एक.
हां,
गुड. हे सगळे स्काय शॉटच आहेत आपल्याला हे लावलेले.
त्याच्या हां,
आणि हे काय?
हे का फॉर असं जरा बटरफ्लाय.
अच्छा अच्छा, त्या टाईपचे.
हां,
आणि इकडल्या साईडला हे पण तेच बटरफ्लाय.
बटरफ्लाय आहे ते. हां, 100 रुपये.
ह्याची काय प्राईस आहे? 100 रुपयाला. बघू शकता, अतिशय सुंदर प्रकारे असे हे फॅन्सी आयटम लहान मुलांचे पण आलेले आहेत.
त्याच्यामध्ये आता नवीन आयटम आलेला आहे, तलवार.
हां,
एकदम फॅन्सी आयटम नवीन आला आहे.
बरं, ह्याला कसं पेटवायचं?
याला पुढे वाहत आहे, असं पेटवायचं, धरायचं.
आणि धरायचं असं फायर ऑटोमॅटिक ते वरच्यावर होणार.
हां, वरी स्टार निघणार पुढून.
बरं बरं बरं
हां, एकदम फॅन्सी आयटम आहे नवीन.
बरं. आता ही डिमांड खूप असेल आता ह्याला.
हां,
किती रुपयाला आहे?
150 रुपये.
150.
हां,
अच्छा, गुड. चला, तर आता आपल्या बॅक साईडला हे दिसतंय, हे काय आहे?
हे काय शॉट 12 आवाज आहे.
बरं बरं बरं.
त्याच्यात 12 आवाज आहे.
हां,
3-4 क्वालिटीमध्ये आहेत, रेट वेगळे वेगळे आहेत त्यांचे.
अच्छा, काय रेट अंदाजा कमीत कमी?
अंदाजा 150, 200 दोघीच्या मध्ये आहे रेंज.
अच्छा अच्छा. हे काय फुलभाजी लड.
हे लढ आपली 200 फटाकड्याची जी लढ आहे ते याच्यापासून तर 10,000 पर्यंत आहे.
अच्छा अच्छा,
200 फटाकड्याचे ते 10,000 पर्यंत.
10,000 पर्यंत लड आपला.
हां, त्याच्यात आहे बघा रेंज आहे त्याची आता 60 रुपयेपासून ते डायरेक्ट 1,500 पर्यंत रेंज आहे आपली.
बरं बरं. हे
300 फटाकड्याची लढ कमी,
ही अच्छा अच्छा, ही 1000ची.
पुन्हा 1000चे आहे,
कितीला 1000ची लड?
1000चे 250 आहे, 300 आहे, 350 आहे.
बरं बरं, क्वालिटी वाईज ही 300वाली.
हां, क्वालिटी वाईज 300 वाले.
अच्छा, चांगलं, बेस्ट. सगळे 1000वाले साईज.
हां, त्याच्यानंतर 2000 वाले 500 रुपये, 600 रुपये, 700 रुपये, Step by step.
1000, 2000ची 500 रुपयाला. अच्छा, step by step. आता ही 2000ची 700ला.
हां
क्वालिटीवर फरक असतो.
हां, क्वालिटी वाईज फरक.
आता हे दिसते 5000ची है ना?
हां, 5000चे
हे बघू शकता, 5000ची लड. ही कितीला 5000ची लड?
हे पडते आपल्याला 1250.
1250 रुपये. आवाज कडक असेल ना?
हां, कडक आहे एकदम.
हे पण 5000चीच आहे.
5000
अच्छा, हे ताजमहलची 5000.
ताजमहल
बघू शकता, हे सगळं लडचंच आहे सेक्शन सगळं.
200 रुपयाला एक पीस, एक पीस. हां
बघू शकता, हे पूर्ण लडचं आहे आणि त्यात ही मोठी लड आहे. हे कोणती वार लड का?
हां, वार 10,000ची लढ आहे एकदम 10K.
<laughs> बरं बरं बरं, 10K.
हां,
बघू शकता. ह्याची काय प्राईस आहे?
त्याच्यात दुसरी एक आहे, हे 2200 पर्यंत होतं.
2200 रुपये.
हां, त्या दुसरे क्वालिटी.
ही एक आहे, बरोबर आहे. बघू शकता, हायेस्ट म्हणजे जेवढ्या लढाचं जे एंड असते 10Kच्या, ते सगळे आपल्याला इथं हायेस्ट आपल्याला लढा दिसत आहेत.
हां,
5K, 2K हे सगळ्या लढाचं सेक्शन आहे. पाहू शकता, लवकरात लवकर तुम्ही येऊन इथं खरेदी करू शकता. हे सगळं लढा सेक्शन झालेलं आहे. तर आता आपण दुसरं बघू. नवीन दिसायला काहीतरी वेगळं. काय एवढं लांब?
हे पेन्सिलमध्ये मोठी साईज आहे एकदम.
अच्छा, पेन्सिलमध्ये हे असं हातात धरायचं आहे का खाली हे करायचं आहे?
हां, पेन्सिलमध्ये एकदम मोठी साईज, हातात धरायचं आहे. त्याच्यानंतर हे 18 शॉट बी आले आहे नवीन आयटम,
अच्छा, हातात धरायचं आहे का जागेवर?
हातात धरायचा, 18 शॉट कंटिन्यू निघणार. हां,
बरं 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 बरं. कितीला आहे? 400 रुपये.
400 रुपये
बघा, नवीन नवीन आयटम आपल्या आलेले आहेत लातूरमध्ये आणि त्यातल्या त्यात आपल्या कारखान्यावर. हे काय अँग्री बर्ड्सचं काय चिमण्या उडतात का?
12 शॉट.
हां, अच्छा, पाईपमधले झाड.
हां, हे झाड आहेत पाईपमधले. हां, त्याच्यानंतर सायरन आहे.
अच्छा, सायरन वाजवा.
हां, सायरन 7 शॉट.
हां, केवढ्याला आहे पॅकेट याचं?
7 शॉटमध्ये 5 पीसचं 100 रुपये, 10 पीसचं 200 रुपये.
हां, आता हे 200 रुपयाला आणि 5 शॉट आहेत एका ह्याच्यामध्ये, 7 शॉट वर जाऊन स्काय शॉट आहेत.
हां, 10 पीस. हां, 7. हां हां, काय शॉट, 7 कलर 7 आवाज.
अच्छा अच्छा, हे सगळे स्काय शॉटचे दिसले आहेत सगळे.
हां,
वा, अतिशय सुंदर, एकदम बजेटमध्ये आपल्याला सगळं इथं दिसत आहे. आणि हे काय?
सायरन ते.
अच्छा, बघू शकता फुलझडे इथं वेगवेगळ्या प्रकारचे
कमाल नाही.
बघू शकता. हे लहान मुलांच्या खेळण्यासाठी फुलझडे आहे.
आता इथून फुलझडी चालू झाली, फुलझडी सेक्शन.
आणि इथून का हे का? हां,
तर ह्याच्यात मोठ्या साईजमध्ये आहेत, ह्याच्यात लहान पण आहेत, कलरवाले आहेत.
हे मोठे आहेत.
हां, एकदम मोठ्या साईजमध्ये.
आता हे एवढे घ्यायचं मला किती रुपयाला आहे? 100 रुपयाला 2 पॅकेट.
100 रुपयाला 2 पॅकेट.
आता ही एक आहे का दोन आहेत?
हां हां, 2 आहेत, 2.
बरोबर आहे. हो का, बघू शकता किती मोठं हे आहे. हे आपले लोकल प्रोडक्शन आहे काही याच्यामध्ये, तर त्यामुळे क्वालिटी चांगली मेंटेन झालेली आहे. आता हे बघू शकता, हे पहा 150 रुपयाला आहे.
हां,
किती मोठी फुलभाजी आहे इथं बघा, फक्त 150 रुपये.
कलरवाले आहेत,
कलरवाले अजून ते पहा, पाहू शकता. त्यातले त्यातले हो काही लहान आहेत, पाहू शकता.
त्याच्यापेक्षा लहान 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 कलरवाले.
हो का, हो का, हो का, कलर आहे, साधा आहे, पाहिजे तसं.
त्याच्यामध्ये आपल्यापाशी एक फॅमिली पॅक आहे, 5 in 1, 5 कलर एका ह्याच्यात.
अच्छा, हो, अरे बापरे, बघू शकता अतिशय उत्तम प्रकारे इथं आपल्याला पॅक दिसत आहे.
हां
सगळे कलर इथं याच्यामध्ये कॉम्बोमध्ये नाही पॅक तयार करून विक्रीसाठी ठेवलेलं आहे.
हां
बघू शकता हे धूम म्हणून आहे, हे पण दिसतंय, 5चा पॅक दिसतोय.
हां,
हे काय प्राइस आहे याचे? 170 रुपये फक्त.
हे 170.
बघू शकता कलरफुल आहेत सगळे, साईज पण याची मोठी आहे चांगली. हे एक पर्याय तुम्हाला असू द्या. त्यासोबतच एवढे व्हरायटीज इथं आहेत फुलभाज्याचे वेगवेगळे. नाही ना म्हणून तर 50 ते 60 प्रकारचे फुलभाजी आपल्याला दिसत आहेत, पाहू शकता. फुलभाज्याचे रेट काय आहेत अंदाजा, कितीपासून कितीपर्यंत
फुलभाज्याचे 60 ते 150 200 पर्यंत आहे, छोट्या असो मोठ्या असो.
हायेस्ट, मोठे असो छोटे असो सगळ्या. बघू शकता अतिशय सुंदर प्रकारे इथं सजावट केलेली आहे विक्रीसाठी. आणि ग्राहक तुम्ही आता बघू पण शकता, मॉलमध्ये ग्राहक आपल्याला दिसत आहे.
आपलं लास्ट सेक्शन एकदम हेवी काय शॉर्टमध्ये.
अच्छा अच्छा, स्काय शॉट,
हां, काय शॉर्टमध्ये ह्याच्यात आपल्याला 2 इंची पाईपपासून तर 6 इंची पाईपपर्यंत मिळेल, एकदम हायेस्ट.
बरं, अच्छा अच्छा, ह्याची काय प्राईस आहे?
हे 2 इंची पाईप आहे, तर हे 40 रुपये, फक्त 40 रुपये.
फक्त 40 रुपये. बघू शकता.
आणि त्याच्यातून आपल्यापाशी एकदम हायेस्ट रेंजचं आहे बघा, हे 6 इंची,
अरे बापरे, एक शॉट 6 इंच.
एक शॉट 6 इंची.
अच्छा,
याचा आवाज बी कडक, वरी जे फंक्शन होणार एकदम खतरनाक.
सगळं. अच्छा अच्छा, सगळं आकाश पार प्रकाशमय करून टाकणार आहे.
त्याच्यात पुन्हा प्रकाश प्रकाश होणार.
चालतंय. काय प्राइस आहे याची? ही जी दिसते जम्बो, एक शॉट पार जलवा.
त्याची प्राईस आहे 1200 रुपये जम्बो. हां, जलवा.
अच्छा, आणि हे छोटे छोटे दिसते ते मध्ये आतमध्ये.
हे त्याच्यापेक्षा लहान साईज 4 इंचीमध्ये आहे.
अच्छा,
हे 4 इंचीमध्ये एकदम आवाज खतरनाक. ह्याचा बी 5 किलोमीटरपर्यंत आवाज जातो आपला.
अरे बापरे, याची काय प्राइस आहे शॉर्टची? या 300 रुपये.
याचे 300 रुपये. हां,
आणि हे सगळे आपले हे छोटे छोटे शॉर्ट जे आहेत 50, 40, 30.
त्याच्यात हां शॉर्ट 50 चाळीस. त्याच्यात कॉम्बो आहे 150 रुपयाला 3 पीस.
ठीक आहे, हीच वरले शॉर्टचेच आहे.
हां, सेपरेट कलर वरचे शॉर्ट.
बरं बरं बरं, छान.
त्याच्यानंतर आपल्यापाशी सोनी कंपनीची बी चांगल्यामध्ये बी.
ह्याच्यात का?
हां
हां, ही लावलेली आपण इकडे ठेवलेली.
हां, हे पूर्ण सेक्शन त्याचंच आहे एकदम शॉर्टचं.
हां, शॉर्ट्सच सगळं खास सेपरेटच करून टाकला त्याला शॉर्ट्ससाठी.
हां, त्याच्यातून पुन्हा 15 शॉर्ट आपलं 15 पासून ते 240 पर्यंत आपले शॉर्ट.
ही आता ही किती शॉर्ट्स आहे?
15 शॉर्ट.
15 शॉर्ट्स आहे. हे केवढ्याला भेटते?
हां, हे कंटिन्यू शॉर्ट चालणार आहे, काय नॉनस्टॉप चालणार आहे.
हां, कंटिन्यू शॉर्ट, हां, नॉन स्टॉप. अच्छा
15 शॉर्ट आहे. 15 30 आहे. त्याच्यानंतर 30 नंतर 50 आहे.
अच्छा, हां,
50 नंतर 60 आहे.
अच्छा,
60 नंतर 100 आहे. 100 नंतर 120 आहे. हे सगळ्यात मोठं आपलं हायेस्ट 240.
हायेस्ट. हां, अच्छा. आम्हाला फक्त काय 3 शॉर्टचे आम्हाला प्राईस सांगा. हे 240चं, पुन्हा मग त्याच्या 150चं, 100चं, म्हणजे मेन मेन जे आहे
हे आपलं 240 पडेल 3100.
3100 रुपयाला.
हां, त्याच्यानंतर 240 कंटिन्यू.
अच्छा, 240 शॉर्ट म्हणजे कंटिन्यू 15-20 मिनिट चालणार आहे.
हां, त्याच्यानंतर 120 वाला आहे.
हां, त्याच्यानंतर हे कितीचं आहे? 120 शॉर्टचं, ती 1500 फिक्स रेट.
हां, 1500. हां, फिक्स रेट 1560 रुपये.
हां, रिजनेबल आहे ती परवड, म्हणजे असं आपल्या फॅक्टरीला होलसेल रेट आहे ती.
फॅक्टरी रेट, होलसेल रेट एकदम.
अच्छा, आणि हे जे आहे 100 शॉर्टचं, हे कितीला पडतं?
100 शॉर्ट. हां,
1300 रुपयाला.
1300 रुपये. त्याच्यानंतर हे 60 आहे.
ही 60चं. हां, अच्छा अच्छा अच्छा, 780 रुपयाला.
हां, 750, 780. त्याच्यानंतर हे 50 आवाजी 650.
अच्छा अच्छा
30 आवाजी 400.
अच्छा, 30 शॉर्टचं.
हां, 30.
अच्छा, मग सगळी आपली एकाच ब्रँडचे नसून विविध प्रकारचे ब्रँड आपण तुम्ही जे ठेवलेला.
ब्रँड एकच आहे आपला, फक्त क्वांटिटीचा फरक आहे.
हां, त्याच्या अंडरमध्ये. हां, अच्छा, 30, 60, 90, 120.
हां, 120 असा.
अच्छा, मग त्याच्यामुळं रेट ग्राहकाला वाटलं महाग आहे तर त्यांना कमीचं बी घेऊ शकतो आणि एन्जॉयमेंट तेवढीच आहे.
कमी सगळे क्वांटिटीच्या हिशोब. हां,
अच्छा अच्छा, अशा प्रकारे. आणि आपलं हे स्वतःचं प्रोडक्शन किती आहे आणि बाहेरलं किती आहे ह्याच्यात, म्हणजे आपलं
आपलं स्वतःचं प्रोडक्शन याच्यात 30-35% आपलं आहे स्वतःचं, बाहेरून 60% बाहेरून आहे, 60-65% बाहेरून आहे.
स्वतःचं आणि बाहेरून 60%. अच्छा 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 अच्छा. तर मित्रांनो पाहू शकता, मी आपल्या व्हिडिओच्या मार्फत आपला हा धनेगावचा स्टार फॅक्टरी फटाका मॉल आपण आपल्या व्हिडिओमार्फत संपूर्ण काही दाखवलेला आहे. तर इथं रेटची भरपूर काही कमतरता आपल्या रिटेलपेक्षा भरपूर इथं कमी आहे. आता ही माझ्या मागं बघू शकता लाईन लागले, अजून दिवाळी 8 ते 10 दिवस पुढंच आहे, 10-12 दिवस काही तर ते आतापासूनच रांग लागलेत. कारण काय किंवा इथं जसं जसं दिवस पुढं जाणार आहेत तसं इथं माल संपत यायला असतो. त्याच्यामुळं घाई करा, लवकरात लवकर येऊन इथं आपला स्वस्तामधले फटाके आपल्या लोकांसाठी घेऊन जावा आणि मित्रांना सांगा, आपल्या जवळच्यांना सांगा, कारण की हे आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये असल्यामुळं संधी ही तुम्हाला पहिली भेटायला पाहिजे, अशी आमची इच्छा आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि सपोर्ट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.